स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिक तसेच शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं नाशिकचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांच्या भव्य नागरी सत्काराचं आयोजन Gupta garden lawns, Gangapur road येथे आयोजित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीमध्ये आधी ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली, नागरिकांनी त्यांना जागा दाखवून दिली, गद्दारीचं प्रायश्चित्त म्हणून घरी बसावं लागलं, असं मत यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी आपल्या प्रास्ताविकातून मांडलं.
हे नागरिक जे नाशिक महानगरपालिकेला कर भरतात यांचा काय तर नाशिक महानगरपालिकेशी काही देणं घेणं आहे का नाही? या नाशिक महानगरपालिकेच्या आणि या नाशिक शहराला कोणीही वाली राहिलेलं नाही. कारण अडीच वर्ष झाले निवडणुका नाही. या नाशिक महापालिकेमध्ये जन्मापासून तर मृत्यूपर्यंत नागरिकाला प्रत्येकाचं काम या महापालिकेचे असतं. आणि जरी निवडणुका नसतील पण आम्ही आमच्या नागरिकांचे कामं, आम्ही आमच्या नागरिकांचे प्रश्न मात्र कधी असं सांगत नाही की आता निवडणुका नाही, आम्ही नगरसेवक नाही, आम्ही काय करू शकत नाही. असा एक नागरिक दाखवा का ज्याच्याशी आम्ही कधी असं बोललोय. कारण शिकवण ऐंशी टक्के समाजकारण ही वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला दिलेली. त्या शिकवणीप्रमाणे आम्ही काम करणार आहे. पद आणि प्रतिष्ठा येत राहतील आणि पदाने आणि पैशाने प्रतिष्ठा कधीच भेटत नाही. प्रतिष्ठा भेटते ती तुमच्या कर्तृत्वाने भेटते. प्रतिष्ठा ती विकतही भेटत नाही आणि माफ करा फुकट पण भेटत नाही. त्याच्याकरता तुम्हाला करावं लागते मेहनत. सगळं सोपं आहे, पैसे कमवणं सोपं आहे, प्रॉपर्टी कमवणं सोपं आहे माझ्या माहितीप्रमाणे, परंतु दुसऱ्याच्या मनामध्ये आपल्याविषयी स्थान निर्माण करण्यासाठी फक्त आणि फक्त मेहनत लागते आणि ती मेहनत आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करणार आणि करत राहू येणार. परंतु त्यांनी कधी लोकसभेची निवडणूक झाली, परंतु आता पुढे निवडणूक आलेल्या आहे आणि पुढची निवडणूक आहे विधानसभेची. मी आपल्याला कळकळीची विनंती करतो, किती आम्ही नगरसेवक म्हटलो, आम्ही काम करायचा प्रयत्न केला, परंतु ह्या भागातला जर आमदार, ज्या विधानसभेचा आमदार एका पक्षाच्या विचाराचा नसेल तर त्या भागामध्ये पाहिजे तसा विकास करण्यासाठी अनेक अडचणी येतात, अडथळे येतात. आम्ही एखादं काम सुचवतो आणि एखादा मोठ्या लोकप्रतिनिधीचा आमदाराचा फोन जातो का ते काम तिथं करू नका, दुसरीकडे करा. नागरिकांना एखादा हॉल नको लागतो आणि मुलांचे खेळायचं मैदान त्या हॉलमध्ये अडकून जातं. त्या हॉलचा वापर नंतर लोक दारू पिण्यासाठी, बसण्यासाठी, लोक त्या कृत्यासाठी करतात. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती, आजच्या या पंधरा वर्षाची दिदी मी असेल, डीजी सूर्यवंशी असतील, मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही एकमेकासाठी तिघे इच्छुक असायचो, प्रबळ दावेदार आहोत सगळे, कोणीच कमी नाही. परंतु याचा तोटा असा झाला, मी उभा राहिलो का तिकडचा परिसर थोडासा तिकडे ते सुद्धा उभे राहिले का आम्ही नाराज, आम्ही थांबून राहायचो आणि याचा फायदा दुसरे घ्यायचे. आता असं होणार नाही. आता आमचं ठरलंय, जसं राजाभाऊंना आपण निवडून दिलंय तसंच एक ताकदीने एकजुटीने काम करणारा माणूस, प्रामाणिक माणूस, वेळ प्रसंगी आपल्या अंगावरती कुटुंबावरती वार झेलणारा माणूस सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या आमच्या सर्व पक्षाने निवडून दिलेलं आहे.
आणि सुधाकर भाऊ, मी तुम्हाला मी आज या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, कारण हीच माझं झाले आपल्याला अपेक्षित नसताना एवढं यश आपलं यश आपल्याला मिळाले. तसंच यश जसं आपण इतिहास घडवला आहे या पश्चिम विधानसभेमध्ये आपण इतिहास घडवणार आहे. आज तुम्हाला शब्द देतो आम्ही सगळे. क्रमांक आठ मधला असेल एवढं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझी सुद्धा आपल्याला कळकळीची विनंती आहे, आम्ही सगळं सहन करू, पण एखादं काम कदाचित आमच्याकडून राहून गेलं असेल, झालं नसेल, परंतु एक चुकीचं काम आम्ही करणार नाही. बाळासाहेब वरती या, काम आम्ही करणार नाही, जेणेकरून माझ्या ह्या सगळ्या मान्यवरांना, माता भगिनींना आमच्यामुळे शर्मेने मान खाली घालावं लागेल, हे काम आम्ही आयुष्यात करणार नाही. आज या ठिकाणी आपल्याला वचन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिकांच्या तसेच शिवसेनेच्या वतीनं नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांना शाल, पुष्पगुच्छ तसेच विठ्ठल रुक्मिणीची स्मृतिचिन्ह भेट देत भव्य सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर या कार्यक्रमावेळी उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचा देखील स्वागत सत्कार झाला. पक्ष आदेशानेच लोकसभेची उमेदवारी केली असून धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई होती. एका सामान्य कार्यकर्त्याला लोकसभेत पाठवून सेवा करण्याची संधी दिल्याने नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी ऋण व्यक्त केले. त्याचबरोबर विश्वासाला तडा जाऊ न देण्याचं आश्वासनही यावेळी त्यांनी उपस्थितांना दिलं. या कार्यक्रमाप्रसंगी गुप्ता गार्डन येथे मिसळ पार्टीचंही आयोजन करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड, देवानंद बिरारी, डी जी सूर्यवंशी, बालम शिरसाट, महेश बिडवे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, पंचायत समिती सदस्य विष्णुपंत बेंडकुळी, गोकुळ निगळ, विलास आहेर, दिनेश सूर्यवंशी, रोशन उन्हाळे, इक्बाल मणियार, किरण निगळ, अविनाश कडलक, रामचंद्र जाधव, आप्पासाहेब डोमाळे, राहुल निकम, सुनील जाधव, मनीषा लासुरे, प्रशांत गवळी, सुनील घुमरे आदींसह शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हटलं की माझी लढण्याची इच्छा नाही, माझी परिस्थिती नाही, खर्च करू शकत नाही. आणि अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी पक्षाच्या नेत्यांना सांगितलं आणि उद्धवजींनी तेच, पण उमेदवारी ही त्यांनाच देणार मी आणि त्यांना दिल्यानंतर निवडून आणायची जबाबदारी तुमची. आणि खरोखर आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय आदर राऊत साहेब असतील, आदित्य साहेब असतील, यांनी राजाभाऊंवरती विश्वास टाकला, किंबहुना पदाधिकाऱ्यांवरती विश्वास टाकला की राजाभाऊंना उमेदवारी दिली आणि त्यानंतर खरं राजकारण हे नाशिक शहरामध्ये सुरू झालं.
निवडणुकीच्या काळामध्ये आमची भूमिका ज्यावेळेस आम्ही मांडत होतो त्याला काउंटर चेक करण्याचं काम विरोधी पक्षाकडनं होत होतं. ज्या गद्दाराला आपण दहा वर्ष लोकसभेमध्ये पाठवलं त्यांनी दिलेले आश्वासन कुठे पूर्ण केले नाही, एकही प्रकल्प आले नाही. आणि म्हणून वेळ पाहून त्यांनी पाहिलं की आता काही खरं नाही म्हणून त्यांनी पक्ष बदलला. ज्या पक्षामध्ये गेलेत त्या पक्षाकडनं उमेदवारी मिळण्यासाठी खूप खटाटोप उमेदवारी मिळाली, परंतु जनतेने त्याला आणि राजाभाऊंना निवडून दिलंय. हा जनतेचा विश्वास होता. आणि खरोखर राजाभाऊ प्रामाणिक मनुष्य आहे, कर्तव्याला निष्ठा ठेवणारा आहे, काम करणारी व्यक्ती आहे, समाधानी आहे आणि कर्तव्यापासून दूर जाणारा व्यक्ती नाही. आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेस अजून तर फार फार दिवस झाला नाही, एक महिना झाला, दीड महिना झाला लोकसभेची निवडणूक जिंकून, पण तरी तरी पण त्यांनी संसदेमध्ये पश्चिम मतदारसंघामध्ये जे प्रश्न आहेत, गोदावरी आपली शेजारी वाहते, गोदावरीच्या कुशीशी आपण ब-, ब-, वसलेलो आहोत आणि गोदावरीचे प्रश्नसुद्धा राजाभाऊंनी निवडणूक काळात मांडलेले आहेत की गोदावरी ॲक्शन प्लॅन, गोदावरी प्रदूषण मुक्त करणं ही आमची गरज आहे, काळाची गरज आहे, त्यामुळे गोदावरीचं प्रदूषण मुक्त आम्ही करू. राजाभाऊंनी त्यावेळेस मांडणी केलेली आहे की काही असेल प्रश्न असतील, प्रलंबित असतील, तडजोड असेल किंवा त्यांच्या आर्थिक अडचणी असतील किंवा युनियनचे प्रॉब्लेम असतील, ते सोडवण्याचा प्रयत्न मी करेल, मेगा प्रोजेक्ट आणण्याचा प्र-, प्रयत्न मी करेल. या मतदारसंघामध्ये सत्तावीसशे दहा युनिट आहेत, इंडस्ट्रीज आहेत, अंबड आणि सातपूरमधून अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी त्या ठिकाणी गेल्या आहेत. त्या भूमिपुत्रांना नोकरी लावण्यासाठी, भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करेल. अशा पद्धतीचं राजाभाऊंचं स्टेटमेंट त्या ठिकाणी ऐकलं आणि लोकांना ते भावलं आणि लोकांनी प्रचंड मतांनी त्या ठिकाणी निवडून दिलं. आणि खरोखर या मतदारसंघामध्ये राजाभाऊ पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये सत्तावीसशे दहा जर युनिट असतील तर पहिले मतदारसंघातल्या युवकांना काम देण्याची जबाबदारी खरी तुम्हा आम्हा आपली आहे. आज तुमचा या ठिकाणी नागरिक सत्कार होतो. आदरणीय विलास अण्णांनी या ठिकाणी सत्काराचं नियोजन केलं आणि मा-, विधानसभेच्यासाठी निवडणुकीसाठी आव्हानही केलं आपल्याला. जसं तुम्ही राजाभाऊंच्या पाठीशी राहिले तसं आमच्या पाठीशी राहावं, माझ्या पाठीशी राहावं, शिवसेनेच्या पाठीशी राहावं अशी नम्र विनंती करण्यासाठी मी आज आलो.
मी राजाभाऊ वाजेंना त्यांचा नागरी सत्कार निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परंतु तरीसुद्धा आपण सर्वांनी जे प्रेम निवडणुकीच्या वेळेस दाखवलं ते आभार मानणं मला वाटतं चुकीचं आहे. मी या आपल्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. सर्वांनी सांगितल्याप्रमाणे माझी अपेक्षा लोकसभेची निवडणूक लढवायची नसताना केवळ आणि केवळ पक्षाचा मी विधानसभेची तयारी करत होतो, परंतु पक्षाने आदेश दिला की लोकसभेची उमेदवारी करावी आणि मी लोकसभेची उमेदवारी करण्यासाठी जेव्हा तयार झालो किंवा मला आदेश आला तेव्हापासून ही सर्व मंडळी तन मन धनाने माझ्या मागे उभी राहिली आणि शेवटच्या दिवसापर्यंत मी निवडणूक कसा जिंकेन यासाठी त्यांनी सर्वांनी प्रयत्न केला. निवडणूक एवढी सोपी नव्हती. प्रस्थापितांच्या विरोधात निवडणूक होती, धनशक्तीच्या विरोधात निवडणूक होती, परंतु धनशक्ती विरोधात जनशक्ती कशाला म्हणतात याचा प्रत्यय महाराष्ट्राला नाशिकच्या निवडणुकीने दाखवून दिला आणि सर्वांनीच मिळून मला आपली सेवा करण्याची संधी दिली. मी आपले त्यासाठीच ऋण व्यक्त करणार आहे की माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता दिल्लीच्या लोकसभेच्या जेव्हा सभागृहात बसतो तेव्हा सर्वसामान्य लोकसभेत बसतो असं त्याचा अर्थ निघतो, अशी माझी वैयक्तिक भावना आहे. लोकसभा म्हणजे सर्वसामान्य लोकांची सभा आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून लोकांमधला एक प्रतिनिधी या नात्याने मी तिथं गेलो, आपली सेवा करण्याची आपण संधी दिली आणि त्यामुळेच मला तिथं जाता आलं. मी एकूण पाहिलं की कार्यक्रम सुरू झाल्यापासून उशिरा कार्यक्रम सुरू झाला आणि जवळपास बाराही वाजून गेले. नेहमीप्रमाणे आता त्यांच्याप्रमाणे सिनियरिटी म्हणून मला खासदार म्हणून शेवट भाषण करण्याची संधी दिली, परंतु समोर बसलेल्या माणसांचे चेहरे पाहिले की लक्षात येतं की कोण ती भाषणं ऐकण्यासाठी तयार आहे का नाही. वेळोवेळी भेट होत राहणार आहे आणि म्हणून खूप काही जास्त वेळ बोलण्यापेक्षा मी आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त थोडक्यात आपण जो विश्वास माझ्यावर दाखवला, पक्षावर दाखवला, आदरणीय उद्धव साहेबांवर दाखवला, त्या विश्वासाला तडा जाणार नाही याची ग्वाही मी देतो आणि आजच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.